बदला जितना पुराना होता है उतना ही खतरनाक होता है। रेस हमेशा मेरी थी और मेरी ही रहेगी, क्योंकि मैं इस रेस का सबसे पुराना खिलाड़ी हूं।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर बघू शकता मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून आज जबरदस्त केले. आणि तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ ठिकाणी तुम्हाला चॅप्टर प्रो ॲप्लिकेशन गरज लागेल, ते आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल, पिन मशीनमध्ये दिलेलं आहे. आणि कुठलेही सुपर पण प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या. ओके, तर काय करायचं, जस्ट चॅप्टर प्रो ॲप्लिकेशन मित्रांनो ओपन करून घ्यायचं आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल लाईक सबस्क्राईब करा आणि कमेंट देखील करा व्हिडिओ कसा झाला ते. ओके, तर काय करायचं मित्रांनो, इथं न्यू फीचरवरती क्लिक करायचं. केल्यानंतर आणि न्यू इफेक्ट देखील दिसतात का मला कमेंट करून नक्की सांगा. काय अडचण आली तर आपल्या इंस्टाग्रामला देखील मेसेज करून विचारू शकता तुम्ही. ओके, तर काय करायचं तुम्हाला, मी ते व्हिडिओ दिला असेल एक. ओके, मी व्हिडिओ इथं माझा उडकून घेतो. ओके, तर इथं मी व्हिडिओ एक दिला असेल, तुम्ही उरकून घ्यायचा आहे. ओके, तर मी व्हिडिओ घेणार आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं सर्वात थोडा साऊंड मी कमी करतो. ओके, तर साऊंड कमी करून घेतलेले. ओके, आता काय करायचं तुम्हाला इथे ही करायचं आहे, तुम्हाला या व्हिडिओला काय करायचं आहे बघू शकता. या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. इथं अक्षर इथं आडेवरती क्लिक करून घ्यायचं आहे, एक्सपोर्ट आडेवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर केल्यानंतर काय करायचं, तुम्हाला इथे बीट द्यायचे आहेत. आता बीट काळजीपूर्वक बघायचे आहेत. ओके, तर आता मी जसे जसे लावेन तसे तसे तुम्ही देखील लावून घ्यायचे आहेत. ओके, तर बघू शकता मी अशा प्रकारे आता बरोबर बीट कुठं देणार आहे बघू शकता. तर इथे मी इथं बघू शकता थोडं पुढं आलेलं आहे, बरोबर 5 सेकंद बीट द्यायचे. तर या सॉन्गवरती क्लिक करून घ्यायचं आहे डबल या. ओके, आणि ते ॲड बीट नावाचं दिसेल आणि इथे ॲड बीट करून घ्यायचं आहे. केल्यानंतर बघू शकता तसं यायचे थोडं पुढं. पुढं आल्यानंतर इथं बघू शकता तुम्हाला एक थोडं पुढे येऊया आपण. तर बीट ऐकूया सर्वात आधी.
बदला जितना पुराना होता है उतना ही खतरनाक।
तर बरोबर इथं 7 सेकंद द्यायचे. 7 सेकंद दिल्यानंतर परत न्यायचं आहे पुढं. 7 सेकंदावरती आल्यानंतर परत नाही इथं बरोबर 9 सेकंदावरती यायचे. चुकून डेट करचीला, आता माझ्या हातनं चुकून डेट व्हायला लागलेलं. ओके, तर त्यानंतर आता बघू शकता इथं यायचं बरोबर 10 सेकंदावर. 10 सेकंदावर दिल्यानंतर परत नाही तर मित्रांनो पुढं पुढं इथं द्यायचं बरोबर 12 सेकंदाच्या आसपास द्यायचे. ओके, तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. 12 सेकंदावर दिल्यानंतर परत न्यायचं आहे 15 सेकंदावर. ओके, 15 सेकंदावर दिल्यानंतर इथं इथं द्यायचे बरोबर 16 सेकंद. आता इथून एवढे बीट राहिलेले आहे आपले. ओके, या व्हिडिओवरच्या वरच्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे मित्रांनो रिप्लेस नावाचे एक ऑप्शन भेट. ओके ओके, तर बघू शकता आल्यानंतर काय करायचं, तुमचे स्वतःचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. इथं माझा मी फोटो एक सिलेक्ट करून घेतो. तुम्हाला इथं ब्लर दाखवलं असेल. ओके, तर बघू शकता इथं माझा मी फोटो सिलेक्ट करून घेतलेला आहे. घेतल्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला इथं फोटो सिलेक्ट केल्यानंतर थोडं झूम करायचं आहे तुमच्या हिशोबानं आणि आपल्या प्रत्येक बीटमध्ये मित्रांनो कट करून घ्यायचं आहे. ते तुम्हाला बरोबर बीटपाशी यायचं आहे आणि इथं या अशा प्रकारे पेस्ट करायचं आहे. तुम्हाला पेस्टची नावाचं एक ऑप्शन भेटेल. ओके, अजून इथं आपण PNG देखील मित्रांनो ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ते इथं ॲड करून घेऊया आपण. बघू शकता, तर इथं बघू शकता अशा पद्धतीने जबरदस्त केला आहे. व्हिडिओ कसा वाटला मित्र कमेंट करून नक्की सांगा. ओके, आणि व्हिडिओला आपल्या काय कमी पडते ही कमेंट करून नक्की सांगा. आता काय करायचं, तुम्हाला इथे ॲडच्यावरती क्लिक करायचं आहे. परत एकदा ॲडच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. आणि मटेरियलच्या फोल्डरमध्ये मित्रांनो तुम्हाला एक मी हे दिलं असेल. ओके, तर इथं थोडा हे झालेलं आहे, परत ॲड करूया. ॲड केल्यानंतर तुम्हाला मटेरियलच्या फोल्डरमध्ये मी एक ही दिला असेल. ओके, मटेरियलच्या फोल्डरमध्ये मित्रांनो थोडा हा वरती घेतो. मटेरियलच्या फोल्डरमध्ये तुम्हाला असं व्हाईट पट्टी एक शॅडो PNG दिली असेल, असं उलटं करून घ्यायचं आहे. ओके, आपले PNG अशा सेट करून घ्यायचे आहेत तिथं. ते तर आपण थोडं इथं झूम करून घेऊया, त्याच्या हिशोबाने इकडे थोडं वरती ढकलूया, तुमच्या हिशोबाने ठेवा आणि लास्टपर्यंत ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत न्यायचं इथं प्लसवरती क्लिक. सर्वात आधी आपण ऐकूया इथं. ओके,
बदला जितना
आता एक बीट सोडायची एक नंबरची, परत नाही ते पुढं पुढं आल्यानंतर बघू शकता इथे तुम्हाला मी PNG दिले असतील तर मी इथे PNG हा ॲड करून घेतो, बदला जसं काय. ओके, तर मी इथं ॲड करून घेत आहे. बघू शकता इथं वरती वरती सेट केल्यानंतर मी इथं एका बीटमध्ये ठेवेन. एका बीटमध्ये ठेवल्यानंतर इथं वर कट करेन, परत नाही तर थोडं ऐकूया आपण,
खतरनाक होता है उतना ही खतरनाक होता
उतना ही खतरनाक होत आहे. ओके, तर इथं ॲड करून घेऊया आपण इथं 2 नंबरची PNG. Okay, तर इथं मी PNG अशा प्रकारे ॲड करून घेतो. तुम्ही देखील अशा PNG add करून प्रत्येक बीटमध्ये ॲड करून घ्यायचे. मी देखील करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, करून घेतल्यानंतर काय करायचं आहे मित्रांनो, बॅक यायचं आहे तुम्हाला. बॅक आल्यानंतर क्लोज करून टाकायचं, सुपर पेन डाउनलोड करून ठेवा आणि कनेक्ट करून घ्या. मी देखील कनेक्ट करून घेतो. तर बघू शकता मी इथं कनेक्ट करून घेतले आणि तुम्हाला कनेक्ट करताना एरर येत असेल तर 4-5 वेळा तुम्ही ट्राय करा. ओके, आणि जरी तुम्हाला कनेक्ट करता येत नसेल तर मला कमेंट करा, त्याच्यावरती आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूया. ओके, आता माझा मित्रांनो मी इफेक्ट लावलेला आहे, ते प्रोजेक्ट ओपन करून घेतो. सर्वात आधी आपण इथं माझा प्रोजेक्ट मी इथं हुडकून घेतो. ओके, खाली असणार आहे इथं, तर मी इथं माझा प्रोजेक्ट ओपन करून घेतो. ओके, आणि बघू शकता अशा प्रकारे इथं मी ओपन करून घेतो. ओके, ओपन केल्यानंतर आपण अशा प्रकारे आपला तुमचा इफेक्ट दिसून जाईल. ओके, तर इफेक्ट अशा प्रकारे दिसून जातील. ओके, तर तुम्ही इथंवर आपण ॲड केलेलं आहे मित्रांनो व्हाईट पट्टी, इथंवरच घ्या, मग सांगायचं राहिलेलं आहे. ओके, इथंवर ॲड करून घ्यायचे. सर्वात आधी मित्रांनो आपण ॲनिमेशन बघणार आहोत. त्याआधी काय करायचं, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून तो फोटो आपल्याला ब्लॅक अँड व्हाईट करायचा आहे. ओके, त्या फोटोवरती क्लिक इथं ॲडजस्टवरती क्लिक करून इथं सॅच्युरेशन जे काही ते मायनस करून घ्या. मी मायनस केलेलं आहे. ओके, केल्यानंतर काय करायचं, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून इथे इफेक्टचं प्रोजेक्ट इथे इफेक्ट नाही एक नंबरच्या फोटोला. ओके, तर 2 नंबरच्या फोटोवर यायचं आहे, ॲनिमेशनवरती क्लिक करून इथं देखील इफेक्ट नाही. परत यायचं आहे दुसऱ्या ह्याला कॉम्बोवरती क्लिक करून तिसऱ्या फोटोला इफेक्ट आहे, बाउन्स वन इफेक्ट, पेंडुलमच्या इथे इफेक्ट आहे बघा. ओके, तर ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर परत दुसऱ्या फोटोवरती यायचं आहे. परत तसंच दुसऱ्या फोटोवरती आल्यानंतर इथं देखील इफेक्ट आहेत का बघूया आपण. ओके, तर इथं देखील आहे पेंडुलम वन इफेक्ट आहे, इथं देखील लावून घ्या. परत नाही याच्या पुढच्या फोटोवरती आल्यानंतर आपण सर्वात आधी पुढच्या फोटोवरती येऊया. इथं हा इथं कुठला इफेक्ट आहे बघूया. ओके, पेंडुलम वन आहे आणि इथं कॉम्बोवरती गेल्यानंतर इथं देखील हा तुम्हाला दिसत आहे, स्क्रीनवर तुम्हाला दाखवलेला आहे. परत इथं देखील इफेक्ट नाही, इथं इफेक्ट नाही. आता आपण आता व्हिडिओ इफेक्ट बघूया. इथे इफेक्ट नावाच्या वरती क्लिक करून बघू शकता, इफेक्ट लय आहेत. ओके, काही पोरं बघा. सर्वात आधी एक नंबरच्या याच्यावरती क्लिक करून इथं तुम्हाला इफेक्ट नावाच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओपनिंग आणि क्लोजिंगवरती यायचं आहे आणि डायमंड झूम इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. केल्यानंतर इथं तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर परत नाही यायचं पुढच्या फोटोला. पुढच्या फोटोला नंतर इथं तुम्हाला नाईट क्लबमध्ये तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल स्क्रीन कॅमेराचा, इथं ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही यायचं आहे, हा बॉडी पिक्स आहे, हा दोन्ही फोटोला मित्रांनो ॲड करून घ्यायचा आहे. इथं ग्लूइंग लाईनवरती तुम्हाला भेटून जाईल. भेटल्यानंतर तुम्ही इथं मेकॅनिकलच्या इकडे हा इफेक्ट आहे लावून घ्यायचा आहे. दोन फोटोमध्ये ॲड करून घ्यायचं आहे. परत नाही यायचं पुढं, पुढ्यानंतर इथं तुम्हाला हा तुम्हाला ग्लूइंग लाईनवरती भेटून जाईल. ओके, 9 हा इफेक्ट आहे कुठला तर. परत नाही तिथे मिरर 3 मित्रांनो इफेक्ट तुम्हाला माहीतच असेल. ओके, तर मिरर 3 इफेक्ट तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला इथं बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं, फेदर कमी ठेवा.
क्योंकि मैं इस
ठेवल्यानंतर इथं त्याच्या खालच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. खालच्यावरती क्लिक केल्यानंतर बुशे ग्लूइंग लाईनवरती तुम्हाला कलर लाईट इफेक्ट भेटून जाईल. परत नाही ते पुढे यायचं, तुम्हाला माहिती आहे उचलून फेकताना इफेक्ट आहे हा प्रोमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके, तर इथं तुम्हाला स्क्रीनवरती नावे दाखवलेलं असेल. ओके, दावल्यानंतर काय करायचं आता, हे सर्वात एक नंबरला यायचं आहे बटरफ्लाय. बटरफ्लाय मित्रांनो तुम्हाला इफेक्ट माहीत असेल कुठून मिळेल. इथं बटरफ्लाय तुम्हाला इथं याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, तिथं तुम्हाला इफेक्ट भेटेल. आता व्हिडिओ झाला मी कंप्लीट. इथं तुम्हाला बरोबर इथं 50 ठेवायचं आणि ते एक्सपोर्ट बरोबर करून आपल्या व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्टिंग करण्यास सुरुवात करायची आहे.